अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. टीप क्रमांक एक, तांब्याच्या भांड्यात आठ ते दहा तास ठेवलेले पाणी पिल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते आणि वजनही कमी होते. टीप क्रमांक दोन, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. टीप क्रमांक तीन, रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढते. टीप क्रमांक चार, बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. टीप क्रमांक पाच, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. टीप क्रमांक सहा, रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. टीप क्रमांक सात, मूतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे खडे गळून जातात. टीप क्रमांक आठ, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून बचाव होतो. टीप क्रमांक नऊ, सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केली तर केस मजबूत होतात. टीप क्रमांक दहा, जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठांवर दही लावून झोपावे, त्यामुळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. टीप क्रमांक अकरा, साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. टीप क्रमांक बारा, रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. टीप क्रमांक तेरा, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. टीप क्रमांक चौदा, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ राहते. टीप क्रमांक पंधरा, खूप थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. टीप क्रमांक सोळा, कोथिंबीरीचा रस डोक्यावर टक्कल पडलेल्या ठिकाणी लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होते. टीप क्रमांक सतरा, दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. टीप क्रमांक अठरा, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते.
टीप क्रमांक एकोणवीस, जर तुमचे हात नेहमी थंड असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. टीप क्रमांक वीस, फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिड तयार होते आणि पोटात जळजळ होते. टीप क्रमांक एकवीस, नेहमी चिरतरुण दिसण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावे. टीप क्रमांक बावीस, केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीचे तेल दुधात मिक्स करून केसांना लावावे. टीप क्रमांक तेवीस, वारंवार डोकेदुखी होत असल्यास भात खाणे टाळा. टीप क्रमांक चोवीस, कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे दोन ते तीन थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो. टीप क्रमांक पंचवीस, पुदिन्याच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि कोमल बनतो. टीप क्रमांक सव्वीस, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात दोन ते तीन बत्तासे टाकून झोपण्यापूर्वी प्या, खोकल्यापासून आराम मिळतो. टीप क्रमांक सत्तावीस, रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर फायबर असते. सकाळी शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. टीप क्रमांक अठ्ठावीस, जर तुमचे फक्त पोटच खूप वाढले असेल तर रोज रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घालावे, त्यामुळे पोट हळूहळू कमी होते. टीप क्रमांक एकोणतीस, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. टीप क्रमांक तीस, भिजलेल्या चण्याच्या डाळीचे पाणी चेहऱ्यावर लावल्याने रंग गोरा होतो. टीप क्रमांक एकतीस, रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. टीप क्रमांक बत्तीस, रात्री झोपताना तिळाच्या तेलाने तळपायांची मालिश केल्याने दृष्टी सुधारते. टीप क्रमांक तेहतीस, केस खूपच गळत असतील तर चहा पावडर उकळलेल्या पाण्याने केस धुवावेत.